नाही भिडभाड, तुका म्हणे साना थोर, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. या न्यायाने गेले 6 वर्षापासून हा प्रबंधभूमी न्यूज चॅनल आपल्या या नाशिक जिल्ह्यामध्ये उदयाला आले आणि अवघ्या फार या कमी कालावधीमध्ये ज्यांनी अवघ्या महाराष्ट्रामध्ये आपलं नाव रोशन केलं असा असलेला हा प्रबंधभूमी न्यूज चॅनल, या न्यूज चॅनलचा आजचा हा 6वा वर्धापन दिन सोहळा. या सोहळ्यासाठी बरेचसे मान्यवर या चॅनलला अधिक शुभेच्छा प्रदान करण्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित झाला. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर या चॅनलचे मानावे तेवढे धन्यवाद आभार थोडेच आहे. या चॅनलने नुसतं एका क्षेत्राच्या संबंधाने काम केलं नाही, तर या महाराष्ट्रातील प्रत्येक क्षेत्रामध्ये या चॅनलने केलेलं काम, त्यामध्ये बाकी इतर क्षेत्रांचं वर्णन केल्यापेक्षा या चॅनलने गेले अनेक कामं वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून केले. गेले 2 वर्षापासून या चॅनलशी संबंध आला. खरं तर प्रत्येक वक्ता इथं येतो आणि बोलतो आणि बोलत असताना या चॅनलने कशा पद्धतीनं कामं केली याची सगळे वर्णन करतो. खरं तर अत्यंत निर्भीडपणे काम करणारा हा अत्यंत गोड असलेला सुंदर प्रबंधभूमी न्यूज चॅनल आहे. त्यामध्ये आदरणीय आमचे गोसावी सर असतील, वैभव दादा असतील, आदी करून ही सगळी संचालक मंडळी असेल, खरं तर यांचे मानावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे. ज्या ज्या वेळेला गरज भासते, अडचण येते, त्या त्या वेळेला हाक मारली की ही सगळी मंडळी अगदी प्रेमाने धावून येतात आणि जी योग्य गोष्ट आहे त्या गोष्टीकरता अत्यंत गोड असं सहकार्य ही सगळी मंडळी करतात. म्हणून पुनश्च एकदा या संपूर्ण प्रबंधभूमी न्यूज चॅनलचे आमच्या चांदवड तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीने, शेलूपुरी भजनी मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने या प्रबंधभूमी न्यूज चॅनलचे पुनश्च एकदा धन्यवाद आभार. पंढरीश पांडुरंग परमात्मा करो की याही पुढील कालावधीमध्ये आपलं असंच महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण भारतभर नाव आपलं रोशन हो, हीच पंढरीश चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.